लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये पार्थ जीवन मरणाच्या दारात उभा आहे. म्हणजे तो चक्क कोमात गेला आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. त्याच्या मेंदूला ऑक्सिजन पोहोचत नाही आहे, त्यामुळे तो कोमात गेल्यामुळे सगळेजण, घरचे सगळेजण दवाखान्यात असतात, मात्र फक्त काव्या घरी असते. का तर तिला मानेने शपथ घातली ती पार्थची की तू पार्थपाशी जायचं नाही आहे. बिचारीकडे कुठलाही ऑप्शन नसतो आणि मानिनी म्हटल्याप्रमाणे मग ती देवाच्या मंदिरात जात आहे. तिथे मात्र ती देवाईसमोर दिवे लावत असते. त्यावेळी चक्क वादळ सुटतं. काव्या देवीला विनंती करते की देवी, मी पार्थसाठी हे सगळं करते आणि मी तुझ्यापाशी आले, तू मला सहारा देशील म्हणून, आणि तू चक्क हे काय करतेस? दिवे विधरतेस, प्लीज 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 काही करून पार्थला वाचव. आणि तिकडे मात्र पार्थला डॉक्टर विजेचा शॉक देऊन उठवायचा प्रयत्न करत असतात. पार्थ काही रिॲक्शन देत नसतो आणि बाहेर मात्र मालिनी चक्क पार्थ असं म्हणत चक्कर येऊन पडते. म्हणजे काय झालंय काही काळ मार्ग नाही. तिकडे दिवे विजतात, इकडे मालिनी चक्कर येऊन पडली आहे. पार्थ कोमातनं बाहेर येतो आणि बरा होतो की नाही हे जाणून घेण्यासाठी आपल्याला पुढचा भाग बघावा लागेल. पण त्याकरता चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा. तुम्हाला काय वाटतं पुढे काय होईल कमेंट करून जरूर कळवा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काळजी घ्या.